नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड बघायला तुम्हाला खूप म्हणजे खूप मज्जा येणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुरुवातीला तर आपण बघतोच आता की हा राकेश अंजलीला बळजबरी ते दूध प्यायला लावतोच, कारण अंजलीला दूध पिण्याची काही इच्छाच होत नसते आणि ती त्याच्या प्रेमापोटी ते दूध प्यायलाही जाते, पण तिच्या हातनं तो ग्लास खाली पडतो आणि फुटतो आणि त्यातलं दूधही सांडून जातं. आणि हा राकेश इकडे खूप चिडतो आणि म्हणतो की हे काय अंजली, असा कसा पडला ग्लास? अंजली बिचारी घाबरलेली असते आणि ती म्हणते की सॉरी, चुकून पडला. ही अंजली म्हणते की एवढं काय चिडताय, दूधच तर आहे. आणि हा राकेशलाही लक्षात येतो आणि तो म्हणतो सॉरी अंजली सॉरी, हे असं करून कसं चालेल ग? आणि राकेश म्हणतो की बरं जाऊ दे आता, मी दुसरा ग्लास घेऊन येतो. ही अंजली म्हणते अहो नको ना आता, खरंच माझी इच्छा नाहीये. आणि ही अंजली म्हणते की खरंच प्रेग्नन्सीमध्ये असा नॉशिया येतो कधी कधी. आणि प्रेक्षकांनो, हिचं म्हणणं तर अगदी बरोबर आहे, पण या राजेशला त्याचा प्लॅन प्लॅन सक्सेस करायचा आहे म्हणून तो असं काही करतो आहे. अंजली म्हणते की आज दूध राहू द्या, नको प्लीज. हा राकेश म्हणतो बरं ठीक आहे, मी अनिताला हे साफ करून घ्यायला सांगतो. आणि हा राकेश बाहेर जाऊन म्हणतो की हा प्लॅन तर फसला, आता काहीतरी वेगळा विचार करावा लागणार आहे. ती बिचारी तिथं घाबरून बसून घेते आणि हा बाहेर जाऊन अजून वेगळा प्लॅन करतोय. बघा आता काय प्लॅन करणार आहे, बघूया आपण पुढे. आणि बघा ना प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीच्या माहेरी आज पाणी येणार नसतं म्हणून सगळ्या बायका शेजारच्या चाळीमध्ये पाणी आलेलं असतं तर तिथं केवढा गोंधळ करता. आणि प्रेक्षकांनो, आपण बघितलेलंच आहेत आपल्या वेळच्या आपल्या वेळी ते असंच व्हायचं, पाणी आल पाणी आलं नसेल तर एका ठिकाणी जेव्हा पाणी येतं तिथं केव्हा बायकांची गर्दी आणि भांडाभांडी तर होतेच. तसंच काहीसा गोंधळ इथेही झालेला दिसतोय. आणि इकडे ईश्वरी पण त्यांच्यामध्ये आलेली असती आणि म्हणते की ओ काकू ऐका ना, ओ काकू ऐका ना. आता ह्या बायकांनाच कोणी कोणाला भरू देत नाही तर आता ईश्वरीला कोण भरू देणार आहे? ती बिचारी म्हणते की एक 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 द्या ना. आणि नमू पण म्हणते एक द्या ना. आता नमू त्या ईश्वरीला एका साईडने येऊन त्या नळाजवळ आणते आणि ती बाई परत तिला त्यांना तिकडनं ढकलून ह्या साईडला घेऊन येते. ईश्वरीचं आणि त्या नम्रताचं कोणीही ऐकत नाही, सगळ्यांनाच पाणी भरायचं आहे म्हणून सगळेच म्हणतात की अहो एक बादली द्या, अहो एक कळशी द्या, अहो एक हे द्या, अहो एक ते द्या. असा काहीसा गोंधळ इथे चाललेला असतो. नम्रता आणि ईशू थोडी बाजूला होता आणि ईश्वरी म्हणते की ताई काय चाललंय हे? ईश्वरी म्हणते की ह्या बायका पाणी भरतायत का एकमेकींचं रक्त पितायत? नम्रता म्हणते की ईशू आपल्याला एक बादली सुद्धा पाणी भर मिळणार नाहीये तिथून. ईशू म्हणते अगं ताई पाणी तर भरावंच लागेल ना. आणि इकडे या दोघींची बडबड चालू असते आणि इकडे यांचा बायकांचा पाणी भरण्याचा गोंधळ चालूच असतो. आणि आता आपण बघतोय की अर्णवची एंट्री झालेली आहे. व्हाईट शर्ट, हातात बादली, वाह क्या बात है.
आणि या दोन्ही मुली इकडे बाजूला उभ्या असतात आणि त्या म्हणतात, ए हे बघ पिक्चरचा हिरो दिसतोय बघ. आणि या दोघींचंही लक्ष जातं की या कोणाला म्हणताय. त्यातली एक म्हणती, अय्या शाहरुख, अरे फिल्म शाहरुखच दिसतोय हा. आणि आता लेडीजची गपशप तर आपल्याला माहितीच आहे, गॉसिप. अरे ती म्हणते किती हॉट दिसतोय हा. <laughs> आणि ही ईश्वरी म्हणते की आपल्या चाळीत शाहरुख, म्हणून ती मागे वळून बघती तर काय, हे सगळे ईश्वरीच्या नवऱ्यालाच बोलत असते, म्हणजे तिच्याच नवऱ्याला बोलत असता हे तिला तेव्हा कळतं. आणि नम्रताही मागे वळून बघत असते तर नम्रताही म्हणते की जिजू. आणि ईश्वरी नम्रूला म्हणते की माझा नवरा. आणि इकडे सगळ्यांचं लक्ष त्या अर्णवकडे जातं. अर्णव मात्र फोनवर बोलण्यात बिझी असतो. आता माहीत नाही, आता नंतर तो त्याचे बाह्या हाताच्या बाह्या स्लीव्ज कमी करतो आणि असं कॉलर असं मस्त जसं इम्प्रेशन पाडतो म्हणतो ना तसं करत असतो. आणि या दोन्ही <laughs> मुली त्याच्यावर अजूनच फिदा होतात. आणि त्यातली एक म्हणते की अय्या हा तर माझा जीवच घेणार आहेत बघ. त्यांचं गॉसिप चालू असतं की किती हॉट आहेत ना हा. आणि इकडे नमू त्यांचं ऐकून हसायला येतं आणि इकडे ईश्वरीला मात्र जलस फील होतंय बरं का. आणि त्याने खाली बादल्या ठेवलेल्या असतं हे काय ईश्वरीला माहीतच नसतं. आणि ईश्वरीचं लक्ष अर्णवकडेच असतं आणि तो खाली ठेवलेल्या दोन्ही बादल्या उचलतो आणि ईश्वरी त्याच्याकडे खालून वरून बघत असते. आणि ईश्वरी त्याला विचारती हे काय आहे. अर्णव तिच्या जवळून दोन्ही बादल्या घेऊन पाणी भरायला जात असतो. आणि इकडे अर्णवकडे सगळ्या बायका आता जेवढा त्यांचा गोंधळ चालला होता ना त्या अर्णवकडे बघून सगळ्यांचा गोंधळ उडा उडालेला दिसतोय. कारण अर्णव स्वतः पाणी भरण्यासाठी त्या चाळीच्या नळाजवळ आलेला असतो आणि त्या बायका त्याच्याकडेच बघत असतात. आणि चाळीतली एकूण एक बाई त्याच्यावर लाईन मारत असते. बापरे काय तमाशा आहे, आता पुढे काय काय होणार हे मज्जा येणार आहेत बघायला. आणि सगळेजण त्याच्याकडे बघून त्याला हाय असा हात करतात. अर्णवही त्यांना पहिले हॅलो असं म्हणतात आणि नमस्कारही करतो. त्या दोघींचं गॉसिप चालू होतं दुसऱ्या बायकांचं आता. आणि ते म्हणते किती भारी दिसतोय ना गं. दुसरी म्हणते हो ना, किती उपवास केले तर असला भारी नवरा नाही मिळणार ना गं. आणि इकडे ते ईश्वरी त्यांचं बोलणं ऐकत असते. नमो मात्र मजा घेत असते आणि म्हणते की ईशू ताई हसतेस काय. त्या त्यांचं चालू असतं बघ ना स्वतः आलाय पाणी भरायला. ती म्हणती हो बघ ना. आणि तो अर्णव म्हणतो की काई ताई काकू तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी हेल्प करणार आहे तुमची बादल्या भरायला आणि कळशा भरायला म्हणजे पाणी भरायला. त्या बिचारा थोडासा हे होता कारण हा ताई आणि काकू बोललेला असतो त्यामुळे. त्या म्हणते की हो चालेल पण प्लीज ते काकू नका म्हणू. आणि ईश्वरी इकडे चक्क होते आणि ती म्हणते की हा. आणि त्यातली दुसरी म्हणते की ताई नका ना म्हणू. आणि इकडे अर्णव म्हणतो की सगळ्या लेडीज म्हणतात हो ना हो. आणि मग अर्णव म्हणतो की ऑल राईट. इकडे ईश्वरीला धक्क्यावर धक्के बसत असतात. अरे वा वा वा. आणि सगळ्या म्हणतात या या मागे या मागे या, सगळ्या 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 जणी मागे वा. आणि इकडे या दोघी चक्क उभ्याच राहतात आणि अर्णव पुढे पहिले येतो पाणी भरण्यासाठी. आणि त्या सगळ्या परत गोंधळ घालतात की माझी बादली भरून द्या पहिले, माझी कळशी भरून द्या. आणि अर्णव म्हणतो की एक मिनिट एक मिनिट सगळेजण थांबा. आणि अर्णव म्हणतो सगळ्यांना पाणी मिळणार आहे, स्ट्रेस नका घेऊ काही, just have to be little more once again.
आता या त्याच्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत तरी म्हणतात की माझे दोन्ही आईज तुमच्या दोन्ही आईंकडेच बघतायत. आणि त्या दोघी मुली म्हणतात की अरे बापरे वाव, किती भारी इंग्लिश बोलतो हा. आणि त्यांचं गॉसिप चालू असतं आणि त्या म्हणतात की हा जर रोज चाळीत येणार असेल ना तर मी आईलाच सांगते की मी रोज पाणी भरेल. आणि इकडे ईश्वरीचा जळफळाट होतच असतो, तिला माहीतच नसतं की हे काय चाललंय आणि काय नाही. सगळे तिच्या नवऱ्यावरचे लाईन मारत असतात. आणि इकडे परत बायकांचा गोंधळ, माझी पहिले माझी पहिले माझी पहिले. आणि हा अर्णव म्हणतो की काकू ताई सगळ्यांनी अशी एक लाईन लावा, सगळ्यांची बादली बकेट आणि सगळ्यांचं पाणी भरून होईल. सगळे सगळे लाईन मध्ये राहतात. आणि ही ईश्वरी नमूला हात मारते, अगं. आणि नमू म्हणते की वा वा, नमू म्हणते की वा काय ताई, ईशू म्हणते की वा काय ताई. आणि नमू ईशूमुळे म्हणते की हे हे बरोबर नाही अ बघ. आणि ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते की बघ आता लाईन लावतायत. आणि इकडे अर्णव सगळ्यांना बिचाऱ्यांना पाणी भरू लागतो आणि सगळ्यांशी गप्पा मारतो. पण इकडे ईश्वरीला काही ते आवडत नाही आणि नमू मात्र मागे उभं राहून सगळी मजा घेत असते. आणि या दोघी मुली म्हणतात ए तू नको बघू कस त्याला, तो माझा आहे. ती म्हणते ए तो माझा आहे. आणि ह्या चौघे असतात त्या म्हणतात ए काही बोलू नको हा, तो माझा आहे तर. आणि ती म्हणते ए त्याला बघ. आणि अर्णव बादली भरून देतो आणि कळशी उचलतो. आणि त्या बाईनी लगेच कंबरच पुढे केलेली असते, म्हणजे तिचं म्हणणं असतं की ती कळशी आता कमरेवर ठेव. आणि ईश्वरीला ये बघून काही आवडलेलं नसतं, ती अजूनच चिडते आणि ती येऊन तिथे वाकून बघते की बापरे बापरे किती बेकारी चालू आहेत बघा प्रेक्षकांनो, कसं चाललेलं आहे ईश्वरीच्या आयुष्यात आणि काय काय. आणि अर्णव तिच्या कमरेवरती कळशीत ठेवतो आणि ती म्हणते thank you bye bye. अर्णवही bye bye करतो आणि ईश्वरी अजूनच चिडते. इकडे <laughs> ईश्वरी म्हणती ताई बघितलंस ना, हम्म. आणि कंबर अशी पुढं करून सांगते हा ईश्वर नमूला. आणि प्रत्येक बाईशी तो गप्पा मारत असतो. इकडे <laughs> ईश्वरीला काही आवडेल नसतं, इतकीच चिडते संतापते. आणि इकडे ईशू नमूला सांगती घरी अगं स्वतः ग्लासभर पाणी सुद्धा घेत नाही आणि ते सगळ्यांना बादल्या भरून देत आहेत. वाह. नमू म्हणते अगं ईशू चिडू नकोस गो, बघ ना कशा लाईन लावून उभ्या आहेत. इथे ईश्वरी म्हणते ताई चिडू नको काय, बघ ना काय चाललंय. सगळ्यांना पाणी भरून देतो, सगळे त्याला बाय thank you आणि त्यांच्या काय टाळ्या वगैरे मागणं काय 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 चालू असतं. आणि ईश्वरी म्हणते आता मी बघतेच यांना. नमू म्हणते की ईशू, आणि ईश्वरी मागे <laughs> त्याला हात करते. आणि अर्णव म्हणते ताई एक मिनिट उभे राहा प्लीज. ईश्वरी म्हणते अ. <laughs> आणि नमूला हे ऐकून हसायलाच येतं, तिलाच काय मला सुद्धा हसायला येत आहे. ईशू म्हणते ऐ हसू नको, ताई म्हणाले ते मला. आणि ईश्वरी परत त्याला हात लावते आणि म्हणते अ कोण आहे मी तुमची बायको, कोण बायको. आणि अर्णव म्हणतो ओ मी सिंदोर, मग कुठे नाही म्हणालो. आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला काय जरूरत होती हो इथे यायची, आम्ही दोघे होतो ना पाणी भरायला. आणि हा सगळ्या बायकांना कळशी कळशी भरून पाणी देत असतो. इकडे ईश्वरी म्हणते बघितलंस बघितलंस. आणि ही ईश्वरी म्हणते अह कसला मॅथमॅटिक्स. आणि अर्णव म्हणतो की तुम्ही दोघे आला तर दोन बकेट्स, मी आलो तर पाच बकेट्स. आणि त्यात तेवढ्यात एक लेडीज म्हणते एक्सक्यूज मी, आणि ती म्हणते की हंडा, अजून दोन हंडे आहेत, पाणी भरून द्याल ना प्लीज. <laughs> अर्णव म्हणतो देतो पाणी. इकडे ईश्वरी म्हणते की बघ कसं गुलुगुलू चाललंय. ईश्वरी म्हणते ओ कसले आणा कसले आणा कसल्या हो पाच बकेट्स. आणि मी आलो तुम्ही उचलणार एक एक बकेट, मी आणणार, मी आलो तर मी एका हातात एक बादली, एका हातात एक बादली आणि डोक्यावर हंडा, झाले की नाही पाच. सगळ्या बायकांना म्हणतो, हो की नाही हो, सगळ्या म्हणतात हो. ईश्वरी चिडते आणि म्हणते की तुम्ही गप्प बसा हो. ईश्वरी म्हणते सर इथे तुम्ही नीट बघा आणि मला सांगा की एक तरी पुरुष आलायत का हो इथे पाणी भरायला. <laughs> अर्णव इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो आलाय ना. ईश्वरी म्हणते कोण? अर्णव म्हणतो मी. आणि असं बोलल्यावर सगळ्या बायका मात्र जोर जोरात हसायला लागतात. ईश्वरी तर बायकांना म्हणते तुम्ही गप्प बसा हो सर. आणि अर्णव म्हणतो की मी सुंदर तुला काय झालंय, तू एवढी इरिटेट का होतीये? ईश्वरी म्हणते की इरिटेट होत नको तर काय करू हा. आणि ईश्वरी म्हणते या बायका आणि मुली आहेत ना या सगळ्या तुमच्या मागे मागे नाचतायत. आणि ईश्वरी म्हणते थोड्या वेळात नाही ते जत्रा भरेल जत्रा. अर्णव म्हणतो की कसली जत्रा मी सुंदर, काय बोलतेस तू? आणि अर्णव म्हणतो की I was just helping them, बघ किती क्यूट आहेत सगळे. सगळ्या म्हणतात की हा. आणि त्यातली एक पाणी ओतून परत आलेली असते आणि म्हणते की अजून एक बादली. अर्णव म्हणतो या ऑफकोर्स या तुम्ही. आणि इकडे ईश्वरी म्हणते सर सर चला चला काही मदत वगैरे करायची गरज नाहीये चला. आणि अर्णव म्हणतो तुझं काय चाललंय मी सुंदर? अं, हे बघ नम्रता आपल्या घरी प्रोग्राम आहेत की नाही? नम्रता म्हणते हो. आपल्याला पाणी लागणार आहेत की नाही? नमू म्हणते हो. <laughs> अर्णव म्हणतो हिचं काय वेगळंच चाललंय. ईश्वरी म्हणते माझं वेगळं नाही तुमचं वेगळं चाललंय. अर्णव म्हणतो काय वेगळं? <laughs> आणि ईश्वरी म्हणते की बघा. आणि तो, अ, सगळ्यांकडे बघतो तर सगळे त्याला हाय हॅलो असे करतात. आणि त्यातली एक म्हणते की हंडा भरला. आणि अर्णव म्हणतो ओ या. आणि परत हंडा उचलून तिच्या तिच्याकडे देतो. आणि तो हंडा देताना त्या मुलीचा हात अर्णवच्या हातात लागतो. आणि हे सगळं बारीक निरीक लक्ष एक बायकोच करू शकते आणि ते ईश्वरीनेच केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला दिसतं आहे. आणि अर्णव त्या स्लीव्ज वरती करत असतो आणि ती मुलगी त्याच्याकडे टक लावून बघत असते. तीच नाही सगळ्या मुली त्याच्याकडे टक लावून बघत असतात. मला तरी वाटतंय प्रेक्षकांनो आजचा एपिसोड काही पाणी भरण्यातच घालवतात का काय माहीत नाही हं. आणि तिला आता काही कळ लागत नाही का, ती म्हणते अरे वाव किती हॉट दिसताय तो तुम्ही. <laughs> अर्णव म्हणतो की नॅचरल आहे. इकडे ईश्वरीचा तोंड आत आच असतं आणि इकडे ईश्वरी म्हणते अ काय चाललंय काय काय आ काय आ. अर्णव म्हणतो मी सुंदर काय चाललंय तुझं, याला ह्युमॅनिटी म्हणतात ह्युमॅनिटी. ईश्वरी म्हणते की सर मला नका शिकवा तुमची ह्युमॅनिटी बिमॅनिटी. <laughs> इकडे एक लेडी त्याच्याकडे नुसती निरखून बघत असते. ईश्वरी म्हणते की झाली ना बादली भरून? आणि ती म्हणती बादली झाली भरून पण मन नाही ना भरलं अजून. <laughs> नम्रता हे ऐकून हसते आणि ईश्वरी चिडते आणि म्हणते की मग काय तंबू ठोकून इथेच राहणार आहात काय? <laughs> आणि ती बाई म्हणते अहो किती चिडते हो तुमची बायको. आणि त्या बायका खूप हसतात. ईश्वरी चिडते आणि म्हणते सर घरी चला तुम्ही इथून घरी चला.
अहो कुणालाही तुमच्या मदतीची जरूरत नाहीये. आणि त्यातली एक म्हणते की मला आहे जरूरत यांच्या मदतीची. अर्णव म्हणतो प्लीज मिस इंदोर, त्यांना माझी गरज आहे अगं, त्यांना असं अर्धवट सोडून नाही जाऊ शकत, ह्युमॅनिटी. इकडे ईश्वरी आता अर्णव काय ऐकत नसतो म्हणून त्या बायकांकडे जाते आणि म्हणते काय हो एकट्या माणसांकडून सगळ्या बायका असं पाणी भरून घेतायत, हां बिंदास, तुम्हाला काहीच वाटत नाहीयेत का? आणि ईश्वरी म्हणते एखादा माणूस जर चांगल्या मनाने मदत करतोय तर त्याचा असा गैरफायदा घ्यायचा असतो. ईश्वरी म्हणते की तुम्हाला माहिती आहेत का कोण आहेत ते? सगळ्या म्हणतात की कोण? ईश्वरी म्हणते मोठ्या कंपनीचे सीईओ आहेत ते, सीईओ. आणि त्यातल्या दोघे म्हणतात की अय्या मग आम्ही आणखीन प्रेमात पडणार आहेत त्यांच्या. आणि त्या म्हणते की आणि तुम्ही त्यांच्या चांगुलपणाचं कौतुक करायला पाहिजे आणि तुम्ही आम्हालाच बोलतायत. आणि त्यातली एक लेडीज म्हणते नाहीतर काय, एवढा देखणा मुलगा आमच्या चाळीत पाणी भरायला येतोय, हे तर आम्ही स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं. हो ना ग, नाहीतर आम्ही इथेच थांबू पाणी भरायला. ईश्वरी म्हणते तु तुमच्या सगळ्या जणींचा दिमाग काही खराब झालाय का, काहीच काहीच वाटत नाही का? आणि इकडे नमो जिजू जिजूंच्या हातात कळशी देते आणि पाणी भरून घेते. आणि इकडे नम्रताला <laughs> अर्णवने कळशी भरून नाही दिली असते आणि तिच्या हातात देतो आणि म्हणतो की हळू. आणि ईश्वरी म्हणते की चला चला सोडा सोडा माझ्या नवऱ्याला. आणि ईश्वरी हात अर्णवचा हात पकडते. अर्णव म्हणतो की ताई लाईनमध्ये उभे राहा प्लीज. ईश्वरी ओरडते ओ. आणि अर्णव म्हणतो की तू. ईश्वरी म्हणते की काय काही गरज नाही, तुम्ही घरी चला, काही जरूरत नाही यांना मदत करण्याची. आणि ईश्वरी अर्णवला ओढून ओढून म्हणते की बाहेर न्या, बाहेर या बरं, बाहेर या. आणि अर्णव म्हणतो अगं हळूहळू आलो आलो. ईश्वरी म्हणते की भलाई का तो जमानाही नाही रहा. आणि त्यातली त्या मुली म्हणतात की अगं एवढं काय झालंय ग चिडायला, आणि मुरक्या मिरक्या मारत असतात. <laughs> आणि अर्णव त्यांना बाय करतो. आणि त्या लेडीज म्हणतात की आम्ही खातो का काय तुझ्या नवऱ्याला. आणि अर्णव सगळ्यांना बाय बाय करतो. त्या सगळ्या लेडीज अर्णवला बाय बाय करत असतात. आणि ईश्वरी अर्णवला ओढत ओढत बाहेर आणते. आणि अर्णव म्हणतो की काय चाललंय मी सुंदर, हळू. आणि अर्णव म्हणतो की माझा नवरा माझा नवरा म्हणतेस नुसतं, काळजी नाही तुला तुझ्या नवऱ्याची. ईश्वरी म्हणते काळजी आहेत ना म्हणूनच म्हणते चला. ईश्वरी म्हणते की या सगळ्या बायका आहेत ना गैरफायदा गैरफायदा घेताय तुमचा गैरफायदा. आणि ईश्वरी म्हणते हो. अर्णव म्हणतो कसला गैरफायदा? अर्णव म्हणतो अगं मी सांभाळू शकतो स्वतःला, चांगल्या आहेत बिचाऱ्या त्या. ईश्वरी म्हणते चांगल्या. ईश्वरी म्हणते चांगल्या आणि बिचाऱ्या. आणि ईश्वरी त्याचं काही ऐकत नाही, त्याचा हात धरून पुढे पुढे चालत असते. आणि ईश्वरी म्हणते की माझ्या नवऱ्याला ना काय झालंय मलाच कळत नाही. आणि इकडे अर्णव परत तिला थांबवतो आणि म्हणते पुन्हा माझा नवरा, पुन्हा पॉझिटिव्ह. ईश्वरी म्हणते की माझा नवरा ना या चाळीचा जावई आहेत, नोकर नाही. ईश्वरी म्हणते काय गरज मदत करून उगाच सगळ्यांवर इम्प्रेशन पाडण्याची. अर्णव काहीतरी म्हणतो आणि ईश्वरी म्हणते आता कशाला वेट, एवढं पाणी भरून मन भरलं नाहीत वाटतं. अर्णव म्हणतो या. आणि ईश्वरी म्हणते की एवढं सगळं करून आणि आता मलाच म्हणताय पॉझिटिव्ह का झाली आहेत. अर्णव म्हणतो नाही होणार. ईश्वरी म्हणते का नाही होणार, का नाही होणार पॉझिटिव्ह सांगा ना. ईश्वरी म्हणते सारखं आपलं काहीही झालं तरी मलाच प्रश्न विचारायचे, हे असं कसं झालं, हे तू अशीच का वागतीयस. आणि ईश्वरी म्हणते की इंटरव्ह्यूच्या वेळेस दहा वेळेस माझी ईश्वरी असं कोण म्हणालं होतं? तुम्हीच ना? अर्णव म्हणतो या. मग मलाच का विचारता की मी सारखी तुमची काळजी का करते म्हणून? सगळे सवाल फक्त मलाच का? ईश्वरी म्हणते की तुम्ही स्वतःला कसले सवाल विचारणार विचारणार नाहीत का? कसलेच उत्तर देणार नाही आहात का? ईश्वरी म्हणते की मी माझा नवरा असं का म्हणते हे मला जरी कळत नसतं तर तुमचं काय, तुम्हाला समजून घ्यायचंच नाही आहेत का? अर्णव म्हणतो या I can understand. <laughs> ईश्वरी म्हणते मग? ईश्वरी म्हणते तुम्हालाच कळायला हवं ना सर, तुम्हाला जर नाही कळणार तर आणखीन कोणाला कळणार आहेत? अर्णव म्हणतो की राईट. ईश्वरी म्हणते राईट काय राईट? अर्णव म्हणतो की आपण या विषयावर ना नंतर बोलूयात. ईश्वरी म्हणते नाही का? नाही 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 मला आत्ताच बोलायचं ह्या विषयावर. ईश्वरी म्हणते की मी मी आज सगळं सांगूनच टाकते सर तुम्हाला. अर्णव म्हणतो ओके. ईश्वरी म्हणते सगळी गडबड झाली हो सर. ईश्वर अर्णव म्हणतो की what happen? <laughs> ईश्वरी म्हणते की आतली सेटिंग फार बदलून गेली, आता हे अर्णवच्या लक्षातच येत नाही म्हणजे काय. आणि तो म्हणतो की what? ईश्वरी म्हणते की काय होतंय ना ते कळतच नाही, मी डोळे मिटले ना तर मला तुमचाच चेहरा दिसतो सर. अर्णव म्हणतो ओके. ईश्वरी म्हणते की मनातून एक मिनिटही विचार जात नाही तुमचा. ईश्वरी म्हणते की तुम्ही कुठे गेलात ना चक्क मी मिस करायला लागते तुम्हाला. अर्णव म्हणतो सिरियसली? ईश्वरी म्हणते येस. आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्ही जवळ आलात ना, अर्णव तिला आहे ना खूप लाईटली घेत असतो. आणि ईश्वरी म्हणते की आतला आवाज ना कानापर्यंत यायला लागतो. आणि ईश्वरी म्हणते की धडधड धडधड धडधड. आणि अर्णव म्हणतो की no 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 no. Arnav म्हणतो it's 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 not okay. Ishwari म्हणते अ. आणि अर्णव लाईटली घेतो आणि म्हणतो की हे सॉर्ट आउट करूया आपण, नथिंग बॅटर. ईश्वरी म्हणते अ हे काय नथिंग मेजर, हे हे तुमच्यासाठी फार काही नसेल, अहो पण माझ्यासाठी हे सगळं खूप वेगळं आहे हो सर. <laughs> ईश्वरी म्हणते की हे सगळं पहिल्यांदाच घडतंय माझ्या बाबतीत. अर्णव म्हणतो रिअली? आणि ईश्वरी म्हणते हो खूप अजीब पण खूप गोड फिलिंग आहे ही. अर्णव म्हणतो हो. ईश्वरी म्हणते की मला काय कळलंय ना हे मला कळतंय सर. अर्णव म्हणतो what happen? आणि इकडे ईश्वरी म्हणते की मला मी तेवढ्यात अर्णव म्हणतो don't be possessive okay. Ishwari म्हणते की पॉझेसिव्ह नाही हो. आणि फायनली आता ईश्वरीने अर्णवला प्रेमाची कबुली दिलेली दिसते, कारण ती म्हणते की प्रेम आहेत माझं तुमच्यावर. आणि इकडे आता हवा चालू असती, दोघांचे केस हवेत उडत असता, अर्णव ईश्वरीकडे बघत असते, ईश्वरी अर्णवकडे बघत असतात. अशी हवा चालू, जसं प्रेमात पडल्यावर कसं हवा चालते, हवा का झोका आता आपण ते ऐकलेलंच आहे ना, तसं काहीसं झालेलं आहे. आणि इथे या मालिकेचं टायटल सॉन्ग लागतं, प्रेम कुणाचं नाही कुणावर, प्रेम असे हा आभास केवळ. आणि इथेच या मालिकेचा प्रेमळ असा एपिसोड संपलेला असतो.
आता तुम्हाला आजची मालिका कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण आता प्रोमो मध्ये बघूयात की काय दाखवलं आहे. आणि इकडे आता यांच्या ॲनिव्हर्सरीची सजावट चालू असते. अर्णव आता आपल्याला माहिती की ती फुलांची सजावट असते, त्यामुळे अर्णव सगळीकडे असं फुलं वगैरे लावत असतो आणि ईश्वरी मात्र त्याच्याकडेच प्रेमाने बघत असते. अर्णव ती फुलांची माळ तिच्या गळ्यात टाकतो आणि इकडे यांचं लग्नाचं सेलि वाढदिवसाचं सेलिब्रेशन चालू असतं. आणि ईश्वरी म्हणते की आई आणि बाबा तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सुप्रियाताई म्हणतात thank you बेटा. आणि इकडे सगळं झाल्यानंतर ईश्वरी आई बाबांना बाबांना म्हणते की पाया पडते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघेही बाबांच्या पाया पडायला जातात. तर बाबांच्या हातात थोडी ताकद आलेली असते की ती दोघं म्हणजे बाबा त्या दोघांनाही आशीर्वाद देऊ शकतात आणि ते दोघ त्या दोघांच्याही डोक्यावर त्यांचे हात ठेवतात. हे बघून ईश्वरीला खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि इथेच या मालिकेचा प्रोमोसुद्धा संपतो. प्रेक्षकांना तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.